धारे आझादी से ए I तक भारत या स्पर्धेबद्दल आणि त्यात व्यक्त केलेल्या विचारांबद्दल खालील प्रमुख मुद्दे मांडता येतात. स्पर्धेचे आयोजन. स्वातंत्र्यदिनाच्या निमित्ताने परभणीतील बोरी येथील एकलव्य स्कॉलर अकॅडमीमध्ये सानिया कॉम्प्युटर बोरी यांच्या सहकार्याने आझादी से ए I तक भारत ही स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. विद्यार्थ्यांचा सहभाग. या चाचणी परीक्षेत विद्यार्थ्यांनी मोठ्या उत्साहात सहभाग घेतला आणि आपले ज्ञान दाखवून दिले. अकॅडमीचे शिक्षक श्री विशाल देशमुख, श्री नंदकुमार गिरी आणि श्री दिगंबर वाघमारे यांनी या उपक्रमासाठी मोलाचे सहकार्य केले. एमकेसीएलच्या योजना आणि समस्या. एमकेसीएल एमकेसीएलद्वारे घेतल्या जाणाऱ्या विविध परीक्षा आणि योजना केवळ विद्यार्थ्यांसाठीच नव्हे, तर ज्येष्ठ नागरिक, सरकारी कर्मचारी, महिला आणि व्यापाऱ्यांसारख्या समाजातील इतर घटकांसाठीही उपयुक्त आहेत, असे नमूद करण्यात आले. मात्र या योजना काही निवडक केंद्रांपुरत्याच मर्यादित असल्यामुळे समाजातील सर्व घटकांपर्यंत त्या पोहोचत नाहीत, अशी खंत व्यक्त करण्यात आली. भविष्याची आशा. जर एमकेसीएलच्या या योजनांचा विस्तार झाला तर समाजातील प्रत्येक घटकाची प्रगती होईल आणि देशाच्या विकासाला हातभार लागेल, असा विश्वास व्यक्त करण्यात आला. तसेच एमकेसीएलचे प्रमुख श्री विवेक सावंत यांचा उद्देश अशा उपक्रमांद्वारे पूर्ण होईल, असेही नमूद करण्यात आले.
Parbhani K one News Maharashtra Jintur, Baba Raj के साथ.